नमस्कार. मागील 5 भाग आपण स्केचच्या स्वरूपामध्ये विषय समजून घेत आहोत. आतापर्यंत आपण समजून घेतलं की जन्माला येण्या अगोदर अवस्था काय होती, आपला जन्म झाला, जन्म झाल्यानंतर आपण ऋणात कसे अडकतो, मग ऋणात अडकल्यामुळे ऋणानुबंधातून मुक्तता करण्यातच आयुष्य संपून जातं. त्यामुळे मूळ अवस्था जी काही आहे ती आपल्याला कळत नाही किंबहुना त्याच्याशी एकरूप होता येत नाही. त्याची कारणं आणि ते आपण थोडा विषय समजून घेतला. तर आता त्याच्यातला आणखीन आता पुढला आपण विषय आज आता समजून घेणार आहोत की आपल्याला माहिती आहे अध्यात्मामध्ये अनेक विषय आहेत. त्या सगळ्या विषयातून आपण पुढं गेल्याखेरीज मूळ अवस्था आपल्याला काही साध्य होणार नाही. समजून घ्यायचं ठरवलं तर सोपं आहे, नाहीतर खूप अवघड आहे. परंतु काही त्याचे क्ल्यूज असतात, काही त्याचे पॉईंट्स असतात की नेमकं अचूक आपण जर का समजून घेतलं तर पटपट गोष्टी आपल्याला समजत जातात. आज आपण एक असा विषय घेतला आहे जो समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तो विषय हा आहे की अहंकार कसा निर्माण होतो. आपल्या सगळ्यांना तोच प्रश्न कायमस्वरूपी जाणवत असतं, कळत असतं की अहंकार नको, अहंकार सोडायला पाहिजे. सगळे सांगत असतात अहंकारच आड येतो. अहंकार दुखावल्यामुळे राग येणं, चीड येणं, असं अस्वस्थपणा, असंख्य गोष्टीला आपल्याला सामोरं जावं लागतं. बरेच जण मग आपल्याला सांगत असते अहंकार कमी कर, अहंकार कमी करण्याकरताच तुला साधना दिली आहे, अहंकार कमी करण्याकरताच नामस्मरण आहे. अनेक गोष्टी आपण अहंकार कमी करण्याच्या दृष्टीतनं आपण विचार करत असतो की काय केल्याने अहंकार कायमस्वरूपी शून्य करता येईल किंवा नाहीसा करता येईल. आपल्याला कळत असतं पण आपण मान्य करत नसतो. हे तेवढंच खरं आहे. आपल्यामध्ये अहंकार आहे सगळ्यांना माहिती आहे, परंतु नाही मी अहंकारी आहे असं कोण म्हणेल, कोणी म्हणायला तयार होत नाही. कारण तो अहंकार नकळतपणे ठेचला जातो, तो दुखावला जातो. म्हणून नाही नाही माझ्यात काही अहंकार नाही, मी अजिबात अहंकारी नाही असं प्रत्येकजण म्हणत असतो. आज आपण समजून घेणार आहोत की हे सगळं हा अहंकार निर्माणच का होतो हा जर का प्रश्न असेल किंवा तो समजून घ्यायचा तर सगळ्यात पहिल्यांदा जग कोणामुळे अनुभवता येत आहे हे न कळाल्यामुळे अहंकार निर्माण होतो. हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आपण आज लक्षात ठेवूया की अहंकार कसा निर्माण होतो किंवा का निर्माण होतो, तर जग आपण कुणामुळे अनुभवत आहे हे न माहिती झाल्यामुळे, हे न कळाल्यामुळे अहंकार निर्माण होतो. तो कसा हे आता आपण आज आता स्केचवरनं जरा समजून घेऊया. की आता अशी कल्पना करूया की आता एवढं सांगतो मी की माझं काही अक्षर आणि चित्र काही मी काही चित्रकार नाही आणि माझं अक्षरही चांगलं नाही आहे. एक आता आपल्याला समजावं म्हणून एक स्केच काढलेलं आहे. अहंकार कसा निर्माण होतो किंवा का निर्माण होतो हे कळालं तर आपण त्याच्यातून बाहेर येऊ शकतो, म्हणून हे समजावून सांगायचा प्रयत्न आहे. तर आता आपण समजून घेऊया की आता अशी आपण कल्पना करूया की हे आपण आहोत. तर आपल्या ठिकाणी अहंकार का निर्माण होतो आणि तो नक्की कुठं होतो, तर इथे तर काय आहे, आपण समजून घेत असतो की ब्रह्मसत्य जगन्मिथ्या, ब्रह्म हे एकच सत्य आहे, आपली खरी अवस्था आत्मा चैतन्य ब्रह्म. खूप वेळा आपण हे ऐकलेलं असतं. पण मी आत्मा ब्रह्म कसं काय असेल, आपल्याला काही ते पटत नसतं. असं कसं असेल, मी तर एवढासा एक मनुष्य साधा जीव आहे, आत्मा हे माझं खरं स्वरूप आहे, ब्रह्म ही माझी खरी ओळख आहे, आपल्याला काही ते पटत नाही. परंतु आपण जर का ते समजून घ्यायचं ठरलं तर हे सगळं चालतं कसं आणि का अहंकार निर्माण होतो ते आता समजून घेऊया. आता अशी कल्पना करूया की आता हे आपण आहोत, तर हे बाहेर ब्रह्म आहे. ब्रह्म म्हणजे मूळ चैतन्य, त्याला आपण आत्मा म्हणतो. तर आता इथं जी बुद्धी आहे, आता ही बुद्धी आहे, आपण समजून घेतो. आता आपण हे माइंड म्हणतो आपण त्याला, की ह्या माइंडच्या ठिकाणी ब्रह्माचं प्रतिबिंब पडतं. मग आता इथं का पडतं, तर मनुष्य जन्म सर्वश्रेष्ठ का म्हटलं आहे, कारण ह्याच्यामध्ये प्रतिबिंबित अवस्था निर्माण होऊ शकते. आपण माझ्या चॅनलला कनेक्टेड आहात तर हा विषय ह्याच्या अगोदर एकदा घेतलेला आहे की प्रतिबिंबित अवस्था कशी निर्माण होती, म्हणून आपण जगाचा अनुभव घेऊ शकतो. थोडक्यात एकदा सांगितला होता, तो आता आपण स्केचच्या माध्यमातून समजून घेऊया. ही जी अवस्था आहे, इथं आपल्याला जे जग आहे, आता हे समोर जग आहे, तर आता जग म्हणून लिहिलं आहे, इथं त्या ब्रह्मचैतन्याचे म्हणजे त्या ब्रह्म या अवस्थेचं प्रतिबिंब इथं पडतं. प्रतिबिंब पडून घेण्याचं सामर्थ्य देहाच्या ठिकाणी आहे, म्हणून ह्या देहाला सर्वश्रेष्ठ म्हटलेलं आहे. तर आता ह्या ब्रह्माचं प्रतिबिंब इथं माइंडवर पडल्यामुळे इथं काय होतं, जगाला समजून घेण्याची योग्यता निर्माण होती. जगाचा आपण अनुभव कसा घेत असतो, आपल्याला माहीत आहे की पंचसंवेदना आहेत. आपण डोळ्यांनी बघतोय, नाकाने श्वास घेतोय, तोंडाने बोलतोय, आपण हाताने स्पर्श करतो, म्हणजे स्पर्शाने आपण सगळ्या गोष्टीचा अनुभव घेत असतो. मग अनुभव घेतोय कुणामुळे घेतोय, इथं जे ब्रह्म या अवस्थेचं जे प्रतिबिंब पडलंय त्या प्रतिबिंबामुळे ह्याच्यामध्ये ते चैतन्य आहे ना, ती चेतना म्हणून देहाच्या ठिकाणी सगळीकडे प्रवाहित होतं, ते पसरतं, कारण ह्याची ती कॅपॅसिटी आहे. म्हणजे आता अशी कल्पना करूया की हा एक आरसा आहे, त्याचं प्रतिबिंब सगळीकडे देहभर पसरलेलं आहे. म्हणजे थोडंसं समजायला सुरुवातीला अवघड जाईल, हे रिपीट थोडं ऐकावं लागेल, बघावं लागेल. हा आरसा आहे अशी कल्पना करूया की ब्रह्माचं प्रतिबिंब इथं पडल्यामुळे ह्याचं प्रतिबिंब पूर्ण देहाच्या ठिकाणी परावर्तित होतं, म्हणून ही इथं हे चेतना स्वरूपात आहे आणि इथं हे मूळ चैतन्य आहे. पण हे सुद्धा प्रतिबिंबित आहे, डायरेक्ट नाही आहे. म्हणून देहाच्या ठिकाणी प्रतिबिंबित अवस्थेमध्ये ते ब्रह्म असतं, त्याला आपण आत्मा म्हणतो. तो आत्मा प्रतिबिंबित अवस्थेमध्ये आहे, म्हणून आत्मा आपलं खरं स्वरूप असूनही आपल्याला कळत नाही. त्याचं कारण ती प्रतिबिंबित अवस्था आहे, ती डायरेक्ट नाही आहे. आता ती डायरेक्ट जी बाहेर आहे तीच आपण आहोत हे समजून घ्यायचं आहे, म्हणजे तिथपर्यंत जायचं आहे. आता हे सध्या प्रतिबिंब आहे. मग इथं प्रतिबिंब पडल्यामुळे काय होतं, हे जे जग आहे ह्या जगाला अनुभवण्याचं सामर्थ्य ह्याच्या ठिकाणी निर्माण होतं. ऑलरेडी ह्याच्यामध्ये सामर्थ्य निर्माण आहे, पंचतत्वात्मक हा स्थूल देह असल्यामुळे त्याच्यात असं सामर्थ्य आहे की तो जगाचा अनुभव घेऊ शकतो. परंतु सगळ्यात महत्त्वाचं आहे, प्रतिबिंबित अवस्था असेल तर नाहीतर हा जो देह आहे ह्याच्यात जर का चैतन्यच नसेल तर त्याला आपण काय म्हणतो? मृत घोषित करतो. मनुष्य गेल्यानंतर चैतन्य गेलं म्हणतो की नाही आपण, म्हणजे ते असंच तोपर्यंत आपण जगाचा अनुभव घेऊ शकतो. ते चैतन्य गेलं म्हणजे ती प्रतिबिंबित व्हायची जी काही कॅपॅसिटी व्हायची ती संपल्या क्षणी आपल्याला जगाचा अनुभव घेता येत नाही. म्हणजे इथं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, ही जी प्रतिबिंबित अवस्था आहे ज्याला आपण रिफ्लेक्टेड कॉन्शियसनेस म्हणतात, की त्याच्यामुळे आपण पाच तत्वांनी ह्या जगाचा अनुभव घेऊ शकतो. मग आता इथं अनुभव ह्याच्यातून घेतोय म्हटल्यानंतर इथं जे काही बुद्धी आहे ह्याच्यामध्ये जग अनुभवताना त्याच्यात वृत्ती तयार होतात. खूप महत्त्वाचं आहे, तर इथंच आपण अडकतो, कारण माझ्या आवडीनिवडी. कारण काय होतं ना, आपण जगाचा अनुभव घेतोय म्हटल्यानंतर कोणामुळे जगाचा अनुभव घेतोय ह्याचा विचारच येत नाही. खरं म्हणजे तो यायला पाहिजे प्रत्येक मानवाला, अरे मी ह्या जगाचा अनुभव घेतोय, कसा काय घेतोय, कुणामुळे घेत असेल, असा विचार येत नाही. सद्गुरू तेच सांगायचा प्रयत्न करत असतात. ते म्हणतात विचार कर, तू जगाचा जो अनुभव घेतोयस तो कुणामुळे घेतोयस, इथं नक्की तू कोण आहेस. इथं काय होतं, प्रतिबिंबित अवस्था ह्याच्यात वृत्ती तयार झाल्यामुळे तिथं नकळतपणे अहंकार निर्माण होतो आणि तो अहंकारच आपल्याला जगाला भाग पाडतो, जगाला नव्हे पुन्हा जन्माला यायला भाग पाडतो. कारण इथं वृत्ती तयार झाली आहे, मला अमुक अमुक गोष्टी पाहिजेत. वृत्ती म्हणजे काय, जगाचा अनुभव घेत असताना इथं आपल्याला माहिती आहे इथं बुद्धी आहे, ह्या बुद्धी माध्यमामध्ये आपण विचार करत असतो, तिथं मन आहे, विचार करून आपण निर्णय घेतो जगाबद्दल आणि अनेक गोष्टी आपण मिळवायचा प्रयत्न करतो, तो मिळवताना वेगवेगळे विचार करतो, तिथं मनाचा आपण वापर करत असतो. या सगळ्या भानगडीमध्ये नकळतपणे तिथं वृत्ती तयार होती. म्हणून आपण बघतो प्रत्येक व्यक्तीची वृत्ती भिन्न आहे, त्या वृत्तीपरत्वे त्याची आकलन क्षमता, जगाचा अनुभव हा वृत्तीप्रमाणे होत असतो. आपण म्हणतो की ह्याच्या अगोदर समजून घेतलं की एकच व्यक्ती आहे परंतु चार लोक वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचा अनुभव घेत असतात. एकाला तो खूप छान वाटत असतो, एकाला वाटतो चांगला नाही आहे मनुष्य, तो एकदम बेकार आहे, कारण त्याच्या वृत्तीप्रमाणे त्याचा अनुभव त्याला मिळत असतो. आपण हळूहळू एक एक सगळे विषय नीट समजून घेऊया, खूप समजून घेण्यासारखं आणि आपल्याला एक कुठेतरी स्थिरता येते की बाबा हे सगळं असं चालू आहे, याच्यात बॅकग्राऊंड रियालिटी खूप वेगळी आहे. बॅकग्राऊंड रियालिटी म्हणजे जे सत्य आहे ते फक्त आत्मा ब्रह्म एवढंच आहे, बाकी काही नाही आहे. पण ह्या देहाच्या ठिकाणी प्रतिबिंबित अवस्था जी काही निर्माण होती त्यामुळे नकळतपणे इथं वृत्ती तयार होतात आणि तिथं नकळतपणे अहंकाराची निर्मिती होती. मी कोणीतरी वेगळा आहे, बघा म्हणजे मी किती हुशार आहे, मी किती हुशार आहे, मी पैसे कमवतो, माझं घर आहे, माझं इस्टेट आहे, माझं बंगला आहे. अनेक गोष्टी आपण नकळतपणे म्हणजे इतरांशी तुलना करणं आणि तुलनेत स्वतःला श्रेष्ठ ठरवणं हे सगळं अहंकार वृत्ती करायला लागते. सगळ्यांना आपल्याला इतरांच्यापेक्षा आपण श्रेष्ठ आहोत असं वाटत असतं आणि लोकांनी आपलं कौतुक करावं, तू किती हुशार आहेस म्हणावं, हे सगळं नकळतपणे तो अहंकार जागृत ठेवण्याचं काम सुरू असतं.
पण प्रत्यक्षात इथं मूळ अवस्था कळतच नाही. त्यामुळे सद्गुरू म्हणतात तुम्ही किती अहंकारी झालात, खूप काही मिळालं, कारण शेवटी बुद्धी आहे, बुद्धी माध्यमातून आपण अनेक गोष्टी निर्माण करतो, मिळवतो. बुद्धीच्या सामर्थ्यावर आपण भरपूर काही शिकतो, भरपूर मोठ्या पगाराची नोकरी लागते, सगळं काही जरी मिळालं, सगळं जरी साध्य केलं तरी सुद्धा शेवटी मूळ सत्य काय आहे हे कळत नाही. म्हणून सद्गुरू म्हणतात जोपर्यंत हे मूळ सत्य काय आहे, म्हणजे आपण नक्की कोण आहोत हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत सगळ्या गोष्टी व्यर्थ आहेत. बुद्धीचा वापर करून आपण शिकायलाच पाहिजे, आपण भरपूर काही जगात मिळवायचे, पण त्याच्याबरोबर आपलं मूळ स्वरूप काय आहे, कुणामुळे जग अनुभवता येत आहे हे आपल्याला समजायला पाहिजे. कुणामुळे माझ्या सामर्थ्य आहे का जगाचा अनुभव घ्यायचा नाही आहे. माझ्यामध्ये जे काही ब्रह्म म्हणजे जे मूळ तत्व आहे त्याला आपण आत्मा म्हणतो, त्याची प्रतिबिंबित अवस्था इथं आतमध्ये जी आहे त्याच्यामुळे मी जगाचा अनुभव घेतो आहे. ती अवस्था ज्या क्षणी नष्ट होईल त्या क्षणी हा देह कोलॅप्स होतो, त्याला आपण मृत घोषित करतो आणि तेव्हापासून तो जगाचा अनुभव घेऊ शकत नाही या देहामाध्यमातून. त्यावेळेला जो बाहेर पडतो तो सूक्ष्म देह, आपण तो विषय ह्याच्या अगोदर घेतलेला आणि आपण पुन्हा स्केचच्या माध्यमातून आपण पुढे तो समजून घ्यायचा आहे. परंतु आज आपल्याला आजचा जो विषय घेतला होता की अहंकार कसा निर्माण होतो, तर तो आपण कुणामुळे जग अनुभवतोय हे न कळाल्यामुळे, हे त्याचं सरळ सरळ उत्तर आहे. आपण ह्याचा हा विषय नीट समजून घेऊन त्याच्याबद्दल चिंतन मनन केलं ना तर हे चित्र आपल्या डोळ्यासमोर येईल की आपण हे सगळं जग आहे, जग आता मी काय फार डिटेलमध्ये काढत बसलो नाही आहे की आपण इथं सगळे इथं माणसं इथं जगाचा अनुभव घेतो, हे सगळं जग आहे, आपण इथं आहोत, आपल्यामध्ये ही प्रतिबिंबित अवस्था आहे कुणाची, ब्रह्माची, म्हणून आपण एक्सपिरियन्स करू शकतोय जग. जगाचा अनुभव आपण ह्या रिफ्लेक्टेड कॉन्शियसनेसमुळे म्हणजे प्रतिबिंबित जी काही अवस्था आहे त्याच्यामुळे आपण जगाचा अनुभव घेतोय. हा देह आपल्याला प्रकृतीने दिलेला आहे. प्रकृतीचा उद्देश म्हणजे या निसर्गाचा उद्देश काय आहे, निर्माण झालेलं जग बघण्यासाठीचं सामर्थ्य सगळ्या या देहाच्या ठिकाणी तू न मागता दिलेलं आहे. आपण काहीतरी केल्यामुळे डोळे आले, आपण काहीतरी केल्यामुळे आपल्याला ऐकायला येते, असं काही आहे का? आपण ह्या देहमाध्यमाचं काय निर्माण केलं आहे आपणहून? आपण जसं म्हणतो ना की मी बुद्धीच्या माध्यमाने, बुद्धीच्या जोरावर मी एवढं वैभव निर्माण केलं, परंतु देहाच्या ठिकाणचं काय आपण करू शकतो? शून्य. आपल्याला काहीही तयार करता येत नाही. म्हणजे ते प्रकृतीनं, म्हणजे त्या परमेश्वरानं न मागता आपल्याला हा देह दिलेला आहे. ह्या देहाच्या ठिकाणी असलेली जी काही प्रतिबिंबित अवस्था आहे ना, ती मूळ आहे, तीच प्रधान आहे. ती समजणं ह्याच्याकरताच मनुष्य जन्म आहे. ती अवस्था जर का समजली तर मग त्यालाच मुक्ती आणि मोक्ष म्हटलेलं आहे. तर आज आता आपण समजून घेतलं की अहंकार कसा निर्माण होतो, त्याचं कारण जग आपण कुणामुळे अनुभवतोय हे आपल्याला न कळाल्यामुळे अहंकाराची निर्मिती होती. अहंकार म्हणजे काय, तर ती प्रतिबिंबित अवस्था जे बुद्धिमाध्यम आपल्याला दिलेलं आहे त्याला कळतच नाही की कुणामुळे मी जगाचा अनुभव घेतोय, कोण आहे पाठीशी माझ्या की जेणेकरून मी हे डोळ्याने बघू शकतोय, कानाने ऐकू शकतोय, तोंडाने बोलू शकतोय, स्पर्श घेतोय, जीभ आहे, चवी घेतोय, कितीतरी गोष्टी कुणामुळे होत आहे हे.
आपण म्हणतो माझ्यामुळेच होतोय. तो जो अहंकार आहे तो नकळतपणे तो माझ्यामुळेच म्हणतो. हा देह कोणी निर्माण केला, का निर्माण केला, का आपल्याला दिला, त्याच्याबद्दल मी विचार नाही करणार. परंतु मी अहंकार म्हणजे तो अहंकार कारण नसताना इतका बोकाळतो देहाच्या ठिकाणी की जो जन्माला यायला भाग पाडतो, त्याच्या अनेक विषय असे निर्माण करतो की ते शिल्लक राहतात आणि ते शिल्लक राहिलेले विषय घेऊन पुन्हा पुन्हा जन्माला यायच्या प्रक्रियेमध्ये तो अडकतो. मग तो जो सूक्ष्म देह आहे मग तो कसा बाहेर पडतो आणि तो पुन्हा कसा येतो त्याच्या संदर्भात आपण याच्या पुढल्या भागामध्ये डिटेलमध्ये आणखीन समजून घेऊया. आजच्या ह्या भागात आपण समजून घेतलं की अहंकार कसा निर्माण होतो. तर आता ह्याच्या पुढील भाग आपण अशाच पद्धतीनं समजून घेऊया. या भागामध्ये काही गोष्टी आपल्याला समजल्या नसतील तर तुम्ही अवश्य मला मेसेज करा, फोन करा आणि आपण डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी सावकाश समजून घ्यायच्यात. एक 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 स्टेप आपल्याला सगळ्या गोष्टी समजून घेऊन अहम ब्रह्मास्मी हे आपल्याला सगळ्यांना कळायलाच पाहिजे अशी सद्गुरूंची इच्छा आहे. सद्गुरू म्हणतात हे तुला कळायलाच पाहिजे, त्याशिवाय तुला सोडणार नाही. मग तसं आपण आता हे समजून घ्यायचं की नक्की काय अहम ब्रह्मास्मी काय म्हटलं आपल्या वेदांमध्ये आणि उपनिषदांमध्ये. मग मीच जर का ब्रह्म आहे तर ब्रह्म हे कळत का नाही आहे? मग ते कळण्याच्याच प्रक्रियेमध्ये अनेक हे सगळे वेगवेगळे विषय येतात, ते आपण हळूहळू क्रमेण घेत जाऊया. नमस्कार.